इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन सांगतं की या देशातली बेकारी चौऱ्याऐंशी टक्क्यापर्यंत गेली आहे म्हणजे या देशातला चौऱ्याऐंशी टक्के युवक हा बेकार आहे बेरोजगार आहे गल्ली भटकतोय आपण पॉवर्टी इंडेक्स म्हणजे गरीबचा जो निर्देशांक आहे आपल्या आपण मान लाजेने खाली घालाल आपल्यापेक्षा नेपाळ आणि बांगलादेश वरती आहेत एखादा हुकुमशहा जेव्हा येतो तेव्हा तो पहिल्यांदा दोन गोष्टी करतो एक तर भीती घालतो आणि भुकी ठेवतो आज ब्रेजेपीच्या प्रचारामध्ये सांगितलं जातं की ऐंशी हजार माणसांना आम्ही जरूर जीवन देतो आहोत म्हणजे काय केलंय त्यांनी ऐंशी हजार माणसांचं त्यांना असे हात पसरवणारे लाचार करून टाकले करोड जनता हम आना देते है। खाना देते त्यांच्या हाताला काम पाहिजे रे बाबा या देशाची जनता घाम गाडून खाणारी मान आम्ही मुंबईत बघितलंय ना भारतात कोणी आला आणि जर घाम गाळण्याची तयारी असेल तर ते या मातीने त्याला कधीच उपाशी झोपू दिला नाही आमची क्षमता आमच्या मातीची क्षमता आहे पण कशासाठी तर त्यांनी लाचार व्हावं त्यांनी दुर्बल व्हावं आणि आमच्या मागणं फिरावं आणि परत भीती आहेच ही लोकशाही राहते की नाही पहिल्यांदाच घोषणा दिली अपके बार चारस पार लोकांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली हे संविधान बदलणार आणि संविधान बदलणार आता म्हणतात हे प्रचार केला आम्ही नाही केला साहेब असे पहिले दहा खासदार मी नाव काढून ठेवलेली आहेत त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की हमको चार चारसो पार लेके जाओ हम संविधान बदल के आपके हाथ में देंगे काय त्याचा अर्थ यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कशासाठी आण तर या देशातली जी विविधता आहे भाषेमध्ये विविधता आहे संस्कार संस्कृतीमध्ये विविधता आहे त्या पाण्यामध्ये कोस कोस पे बदले पाणी कोस कोस पे बदले वाणी आपली भाषा बदलत जाते कोल्हापूरची मराठी आणि नवी मुंबईच्या मराठीमध्ये फरक आहे की नाही आहे हा भारत आसाम मध्ये जे चालतं ते गुजरात मध्ये चालतं का केरळ मध्ये चालतं ते कन्याकुमारी चालणार आहे का पण संसदीय लोकशाहीच्या माध्यमातन सर्व राज्याचं प्रतिनिधित्व दिल्लीत येतं आणि सगळ्या समस्यांचं निराकरण करून म्हणून ती लोकसभा आहे आणि हे सगळ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचा अभ्यास करून केलेलं त्यांना हे उद्ध्वस्त करायचंय इथली लोकशाहीचा जो गाभा आहे तोच उद्ध्वस्त आहे आजकाल नवीन काहीतरी काढलंय ते मंगळसूत्र थोडं मंगळसूत्राबद्दल प्रेम होत तर मणिपूरमध्ये बायकांवरती उघडे बलात्कार केले जात होते नग्न करून तेव्हा तुम्हाला भी, भी का नाही वाटलं की त्यांचं मंगळसूत्र वाचवावं जाऊन फोगाट नावाची जी विनिता फोगाट काय ती जी रेसलर आहे ब्रिजभूषण नावाच्या तुमच्या खासदाराविरुद्ध लैंगिक शोषणासाठी उपोषणाला बसली होती तेव्हा का नाही झालं तुम्हाला आठवण की आपल्याला मंगळसूत्राचं हे करायला पाहिजे एरवी तुम्हाला कधीच बंगळ सूत्राची आठवण होत नाही पण अशा निवडणुका आल्या ना की तुम्हाला अशा काय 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 गोष्टी सर्व आठवायला लागतात काय तर म्हणे भारताच्या संपत्तीचं वाटप करणार आणि मुसलमानांना देणार अभे आम्ही इडे होत काय आमच्या घरातली संपत्ती कोणाच्या द्यायला आमच्या आई बापाने मेहनतीने कमवलेली संपत्ती आमची आणि लोकांना आठवत नाही ना असं नाही हा कायदा आला अठ्यात्तर साली अठ्ठ्याहत्तर साली हा कायदा आणताना त्या मंत्रिमंडळामध्ये कोण कोण होत मोरारजी देसाई लालकृष्ण अडवाणी अटल बिहारी वाजपेयी उषाभाऊ ठाकरे हे सगळे तिघही आत्ताची भारतीय जनता पार्टी तेव्हाची जनसंघ आणि त्याच्यातनं निर्माण झालेल्या जनता पार्टीच्या गव्हर्नमेंट मधले सदस्य होते आणि त्यांनी हा कायदा आणला आणि राजीव गांधींनी तो रद्द करून टाकला राजीव गांधींनी रद्द केलं तर साहेब म्हणतात की त्यांना इंदिरा गांधींची संपत्ती हवी होती हे माणसाला माहिती कमी असली की किती तो वरळतो ह्याच्यातलं सर्वात मोठं उदाहरण भारतात हे आहे एकोणीशे सत्तेचाळीस साली जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा जवाहरलाल नेहरू हे प्रचंड श्रीमंत होते पण माझ्या देशाला मदतीची गरज आहे म्हणून त्यांनी आपल्या एकही स्टेटीचा वाटा स्वतःकडे न ठेवता सगळ्या या देशाला देऊन टाकला तेव्हा त्याची किंमत एकशे त्र्याण्णव कोटी होती आज हिशोब केला तर त्याची किंमत तीस हजार कोटी रुपये आहे एकोणीसशे एक्क्याहत्तरचं युद्ध झालं युद्धामध्ये युद्धा थोडस आर्थिक अडचणी येत आहेत असं जेव्हा इंदिराजींना कळलं तेव्हा आपल्या घरातलं होतं नव्हतं तेवढं सोनं काढून त्यांनी गव्हर्नमेंटला देऊन टाकलं पण राहिली कुठली इस्टेट राजीव गांधीला देणार हा देश आहे ना देश त्या देशाची माती ही त्यांचा ही इस्टेट आहे गांधींची दोन दोन बलिदान दिली आहेत त्यांनी पलायनवाद हा काँग्रेसनी कधीही शिकवलेला नाही अटक होते म्हणून पळणारे आमच्यातलं कोण नव्हतं आणि मला कोणाचं ना नावही घ्यायचं नाहीये एकोणीसशे बेचाळीस ला खबरीगिरी कोणी केली होती मला नाव वेगायचं नाहीये पण आंदोलनाला काम मात्र संघटनेची मातृसंघटना आर एस एसनी केलं होतं ते तुमचं स्वातंत्र्य लढ्यात योगदान नाही नेहरूंवरती टीका करणार नेहरूंनी काय केलं नेहरूंनी काय केलं नेहरूंनी काय केलं केल. अरे नेहरूंनी जे केलं तुम्हाला अजून पन्नास वर्ष दिली तरी तुम्ही करू शकणार नाही अरे फार दूरदृष्टीचा नेता होता तो आय आय टी बांधली आय आय एम बांधलं एम्स बांधलं सी बांधलं ज्या देशामध्ये त्या देशामध्ये आज एरोप्लेन बनत ही मेहरबानी नेहरूंची आहे त्याच्यामुळे या सद्य परिस्थितीमध्ये घोटाळेपणाला इतका वाव मिळतो इतका वाव मिळतोय की काहीही बोलायचं तर त्याला खोटाचा खोट्याचा मुलामा लावून टाकायचा आणि ठोकायला सुरुवात गेले चार पाच दिवस राऊतसाहेब पहिल्या फेरीचं मतदान झालं आणि जेव्हा रिपोर्ट्स यायला लागले की साधारण विदर्भामध्ये पाच एक होईल पाच काँग्रेस एक त्यांची होईल त्या रात्री मोदी साहेब नागपूरमध्ये थांबले होते आणि सहसा मोदी साहेब हे कुठेही थांबत नाहीत ते दिल्लीला जातात दुसऱ्या दिवशी दिल्लीहून परत येतात पण त्या दिवशी ते नागपूरमध्ये थांबले होते काय माहीत त्यांना कोण भेटलं काय भेटलं आपल्याला काय माहीत नाही पण दुसऱ्या दिवशी त्यांनी भाषण केलं ते अतिशय घाणेरड भाषण केलं आणि ज्याच्यामध्ये त्यांनी हे सांग संपत्तच वाटप होणार आहे आणि हे वारे करणार आहे आम्ही रे तुमचा तुम्ही तुमचा मॅनिफेस्टो वाचा ना तो काँग्रेसचा मॅनिफेस्टो कशाला वाचता तुम्हाला सांगण्यासारखं लिहिण्यासारखं काय नाहीच आहे आहेबाज पार्टी काय सांगणार आता या देशाची आर्थिक घडी हे काय विकलं तुम्ही आरक्षण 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 आपण आरक्षणाबद्दल बोंबळतो आहोत आपण शासकीय कंपन्या राहिल्या आहेत कुठे सगळं कडे चाललंय आपल्या दोन मित्रांकडे सगळा भारत जाईल याची व्यवस्था करून ठेवू आणि ह्या अशा सभावतीला पट पसरलेल्या वातावरणामध्ये जनतेची दिशाभूल करून सत्ता आपल्या ताब्यात कशी राहील उपाययोजना केलेली आहे माझं आजही मत आहे मध्ये घोटाळा आहे कारण निवडणुकीच्या भाषणात हे बोलू नये पण तीन महिने लोकसभेची निवडणूक चालते सात टप्प्यांवरती आणि जर काउंटिंगला तीन दिवस लागले तर काय फरक पडतो फरक पडतो तुम्हाला जर अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीची मतसंख्या सात दिवस चालू शकते तर भारताचा एवढ्या मोठ्या भारताचा पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरवण्यासाठीची निवडणूक होत असताना पाचशे पंचेचाळीस उमेदवार निवडले जात असताना तुम्हाला ते एका दिवसातच का, का संपायची आहे कारण कायम संशय निर्माण करून ठेव द्यायचा इलेक्टोरल बॉन्ड सर्वसामान्यांना कितपत कळलाय मला माहित नाही पण या देशातल्या इतिहासात नाही जगातल्या इतिहासात एवढा मोठा पैशाची गडबड कुठल्याही पॉलिटिकल पार्टीने केलेली नाही ती माननीय मोदी सरकार यांच्या काळात झाली एक जण गेला हायकोर्टा सुप्रीम कोर्टामध्ये खूप दिवस सुनावणी चालू होती मोदी साहेब आता सांगतात टीव्हीवर माझ्यामुळे झालं मी ट्रान्सपरंट होतो म्हणून लोकांना सगळं कळलं मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय घराने म्हटलं की संघर्ष असलाच पाहिजे क्रांतीची हि मशाल धक ते यावरी देश माझा महाराष्ट्र घर माझ मातोश्री भगवी माझी निष्ठा भगवा माझा प्राण रे भगवा माझ रक्त हा भगवा माझा श्वास रे मेल जरी या जगात बघवी माझी आगरे या जगात बघवी माझी राख रे बघवी माझी राख रे अस म्हणता तुम साहेबांची गर्जना ही झाली लढाईची वेळ उठा माझ्या सैनिकांनो पेटवा वा मशाली उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली तो विचारे <ज़ीछारे>, एक सात रे गद्दार सारे पळवा पण करू नका माफरे मशीन मध्ये इडी घाण झाली साफरे कॉलर आपली टाईट कारण ब्रँड आपला ठाकरे ब्रँड आपला ठाकरे आमच्या एक पक्ष निष्ठावान शिवसैनिक वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक ठाण्याचा वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक सामान्य जनते पासून सत्य तुम्ही लपवले शाखेत तुम्ही आमच्या शंड गुंड घुसवले पाटेत माझ्या ते लाल गुंड निखारे वाघाचा बछडा हाय टनर तो विचारे वाघाचा बछडा हाय टनर तो विचारे <laughs> शब्द माझे जो स्वस्त झाले नेते आणि वाया गेलं बोट याद राखा रान नो किमती माझ बोट शपथ घ्यायची ती ही घ्या जसे ते एकवटले तसेच आम्ही सुद्धा एकवटल्याश राहणार नाही दिली शपथ शिवबंधन बांधून हाताला घेतल झोपून संघटनेसाठी स्वतःला फडकावला भगवा पहिल्यांदा ठाण्याला वाटली साखर चोप दिला आम्ही शाण्याला किती आले किती गेले विरोधक गार केले शिवसेना स्पीक सैकून कानात वार केले दिल्लीला हलवायला राज्यात न वाघ गेले धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकर

माननीय उद्धव साहेबांचं स्वागत साहेब माझं पाचच मिनिटं भाषण राहिलंय पाचच मिनिट पाच मिनिटं राहिली करू का करू तर मी बोलत होतो इलेक्टोरल बॉन्ड्स वरती तर हा भ्रष्टाचार हा जगाच्या इतिहासात ना भविष्य ते असा भ्रष्टाचार केला आणि आता ते स्वतः टी व्हीवर येऊन सांगतायत की याच्यामुळे ट्रान्सपरन्सी आली तीस ऑक्टोबरला जाऊन सर्वोच्च न्यायालयामध्ये केंद्राच्या वतीने एक प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आलं त्या प्रतिज्ञापत्रामध्ये सांगण्यात आलं की जर तुम्ही इलेक्ट्रल बॉन्ड ओपन केले तर या देशात हा हाकार सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश मराठी माणूस चंद्रचूड ते म्हणाले त्याच्यात काय हाकार माजणार आहे जे तुम्ही घेतल्यात बँकेत ठेवल्यात ते सांगा कोणाकडनं किती घेतलेत सगळं उघड झालं आणि आता एक एक गोष्टी उघड होत आहेत त्याच्यातल्या दोन गोष्टी तुम्हाला सांगतो कोविड कोणाला झालं कोविड कोण किती जणांना झालेलं कोविड कोविड किती जणांना झालेला अहो घाबरू नका आता काय होणार नाही परत त्याच्यात एक रेमडेसिवीर नावाचं इंजेक्शन देत होते दे आणि लोक वेड्यासारखी रेमडेसिवीर शोधायचे उद्धव साहेब हे रेमडेसिवीर वापरू नये म्हणून वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी भारताला कळवलं होतं त्याच्यानंतर गुजरात फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशननी त्यांना परवानगी दिली आणि कोट्याने कोटी रेमडेसिवीर भारतात फिरवले गेले त्याच्यातल्या काही राज्यांनी आपल्या रिपोर्ट मध्ये कळवलं की ह्याच्यात बॅक्टेरिया आहे याच्यात फंगस आहे आणि ह्याच्यामुळे लोक मरतायत केंद्राने बंदी आणली नाही आणि आज जेव्हा ट्रॅक्स ओपन होत आहेत मनी ट्रेल ओपन होतोय तेव्हा दिसतं की त्या रेमडेसिवीर साठी जायडस कॅडेला ह्या कंपनीने पंच्याऐंशी कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड्स विकत घेतले होते आणि ते भारतीय जनता पार्टीला दिले होते म्हणजे तुमच्या मृत्यूचा सौदाही करायला ते मागेमुळे बघत नाहीत आपल्या ठाण्याची खूप लोक दिसत आहेत आपल्या इथन एक बोगदा केला जो बोरिवलीला निघणार आहे आणि खूप कौतुक चालू आहे त्याचं तिथे कंपनी आहे मेगा इंजिनिअरिंग चौदा हजार चारशे सेहेचाळीस रुपयाचं काम आहे आणि दुसरं काम समृद्धी हायवेवर आहे पंधरा हजार काही कोटीच हे दोन्ही काम मेगा इंजिनिअरिंगला दिली त्याच्या बदल्यात मेगा इंजिनिअरिंगने कितीचे इलेक्ट्रॉनल बॉन्ड घ्यावे एक हजार कोटी म्हणजे भ्रष्टाचाराला कायदेशीर मान्यता देण्याचं काम या सरकारने केलं होत तुम धंदा लो चंदा दो धंदा लो चंदा दो धंदा लो चंदा दो चार हजार आठशे कोटी रुपये आज भारतीय जनता पार्टीच्या बँक खात्यात आहेत कस होणार कुठन गरीबी बाहेर जाणार आज या देशाची सत्ता आणि या देशातलं अर्थकरण कोणाच्या ताब्यात आहे सर्वसामान्य माणसाच्या ताब्यात नाही तर ते धनाढ्य त्यांचे मित्र आहेत जे पैशाने धनाढ्य आहेत त्यांच्या हातात गेले आणि त्यामुळे या हुकुमशाही विरुद्ध या लोकशाही विरोधी हा जो प्रचार प्रकार चालू आहे तो या देशाचा संविधान गिळंकृत करून टाकेल तिथे बसलेल्या माझ्या दलित बांधवांनो माझ्या बहुजन बांधवांनो या देशातल्या लोकसंख्येमध्ये पंच्याऐंशी टक्के बहुजन आहेत जर हा संविधान गेलं तर संविधानाची सर्वात मोठी अडचण या बहुजनांसमोर येईल परत एकदा आपल्याला पानवठ्यावर जाता येणार नाही परत एकदा आपल्याला देवळात जाता येणार नाही बाबासाहेबांनी उघडलेले दरवाजे परत एकदा बंद केले जातील म्हणून संविधानासाठी लढायचंय आपल्या देशातली संसदीय लोकशाही वाचली पाहिजे याच्यासाठी लढायचंय आणि त्याच्यासाठी राजन विचारे राजन विचारेच कौतुक का राजन विचारांचं कौतुक का मुख्यमंत्री राजेन विचारेंना जुनियर हे सगळं बंड घरत असताना पोलीस कुंड हे सगळं एकत्रित करून विरोधकांना दाबून टाकायचं ही योजना आखली गेली होती म्हणून मला या माणसाचं कौतुक वाटतं की एकटा उभा राहिला हा बाळासाहेबांचा आणि उद्धव साहेबांचा निष्ठावान सैनिक आहे आणि अशा निष्ठावान माणसाची गरज आहे शिवाजी महाराजांच्या इतिहासात इतिहास वाचताना सूर्याजी पिसाळच नाव कुठेही लिहिलं जात नाही कारण का तो गद्दार होता खंडोजी खोपड्याचं नाव कुठेही लिहिलं जात नाही कारण का तो गद्दार होता लिहिलं जात ते नाव तानाची मालुसरेच जो शिवबा बरोबर लढला होता आणि आता असा एक गद्दार राजन विचारेसमोर निवडणुकीला उभा आहे मी त्याचं काय नाव बी घेत नाही नाव घेऊन मला मोठं नाही करायचंय पण आम्ही विद्यार्थी दशेपासून बरोबर वाढलो तो कोणाशी कधीच प्रामाणिक राहू शकत नाही कधीच एकनाथ शिंदेला मी बनवलं रे एकनाथ शिंदेला काय माहित होत का मी फिरवलं ठाण्यात तेव्हा कुठे त्याला समजलं ठाणं काय तर त्याला काय माहिती ठाण्यात काय मी मी दाखवलं त्याला आणि एकनाथ शिंदे साहेबांना पण माहित असायचं एकदा तो राण्यांबरोबर पळून चालला होता राण्यांबरोबर पळून चावला होता मला प्रेम साहेबांबद्दल उद्धव साहेबांबद्दल विमानतळावर शरद पवार साहेब येणार होते साहेब नाराज होते त्यामुळे त्याला जायचं तर जाऊ देतं काय किंमत द्यायची नाही त्याला मी म्हटलं जाऊ राणींची ताकद वाढेल आपण याला थांबवायला पाहिजे म्हणून मी शरद पवार साहेबांकडे गेलो गाडीत बसलो उद्धवजींना फोन लावून घेतला उद्धवजींना साहेबांनी सांगितलं उद्धव त्याला जाऊ देऊ नको चांगला कार्य आणि नंतर दुसऱ्या दिवशी मी आणि राजन विचारे आम्ही दोघं त्याला घेऊन मनोहर जोशी आणि तुम्ही होतात साहेब क्षणवर विश्रांतीवर घेऊन गेलो त्यांनी माफी मागितली आणि परत त्याला शिवसेनेत घ्यायला लावलं हे आमच्या हातनं घडलेलं सर्वात मोठं पाप अशी ही अशी बाणगुळ तयार झाली राजकारणात त्याच्यानीच राजकारणाचं वाटोळ झालं दलाल आणि तरीच ही जी गद्दारी ठाण्यात झाली ना की तुमच्या माझ्या नश तिथे कपाळी लिहिली गेली आहे ठाणेकरांची ओळख गद्दारी म्हणून गद्दार म्हणून ओळखली जाते आज जगभरामध्ये जिसने गद्दारी किया, वो तुम्हारे शहर में रहता है ना आम्हाला हे मान्य नाही आजारी असलेल्या या आपल्या बापाला त्याला आजारपणात आधार द्यायचा ते सोडून त्याला मानसिक यातना देण्याचं काम ज्याला केलं आहे ज्या प्रवृत्तीने केलाय त्यांचा हा उमेदवार आहे आणि म्हणून ती प्रवृत्ती कायम गाडायची असेल तर या प्रवृत्तीच्या माणसाला या उमेदवाराला गाळा आणि ठाणेकर निष्ठावान आहेत निष्ठेशिवाय ठाणेकरांना काहीच मान्य नाही हे जगाला उदाहरण घालून द्या एवढंच बोलतो रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम धन्यवाद सन्माननीय जितेंद्र साहेब यानंतर खरं तर मी